मी स्वयंपाक करेल दादा, मी स्वयंपाक करेल, मी तुला लहानचं मोठं करेल दादा, तुला जगाचा दादा व्हायचा आहे दादा, डोळ्यातून अश्रू गाळू नको. जीवन जगत असतात. एक दिवस मुक्ताईला भूक लागते. म्हणजे ज्ञानदादा गावात मधुकरी मागण्यासाठी येतात दादा. फार त्रास देणारे लोक होते पूर्वी आळंदीमध्ये, आताही त्या वृत्तीचे कमी आहेत असं नाही दादा. एखादा जर चांगलं कार्य करत असेल तर फार आडवी येणारे लोक असतात, फार आडवी येणारे. मधुकरी मागण्यासाठी माझे ज्ञानोबाराय ज्यावेळेस येत जातात, विसोबा खेचर रस्त्यामध्ये भेटतात. अरे हे संन्यासाच्या मुळा, सकाळी सकाळी अपशकुनी तोंड दाखवून दिवस खराब करू नको. तुला यायचंच असेल ना पाठीमागच्या दरवाजाने येत जा. पाठीमागच्या दरवाजानं जाऊन त्या ठिकाणी मुक्ताईसाठी मधुकरी माझे ज्ञानोबाराय आणतात. रस्त्यामध्ये विसोबा खेचर त्या ठिकाणी भेटतात परत. अरे कुठे निघाला संन्यासाच्या मुला, तुला कळत नाही एकदा सांगितलेलं. मधुकरी मिळवलेली काका जास्त नाही हो काका, माझ्यासाठी नाही पाहिजे हो काका, निवृत्ती दादांसाठी नाही पाहिजे काका, सोपान काकासाठी नाही पाहिजे काका. अहो माझी छोटीशी मुक्ताई चिमुरडी, आम्ही भूक सहन करू शकतो काका, पण चार दिवस झाले हो माझ्या मुक्ताईच्या पोटामध्ये अन्नाचा कणही नाही काका. आमच्यासाठी नाही पाहिजे काका, माझ्या छोट्याशा मुक्ताईसाठी पाहिजे काका. महाराज सर्व मधुकरी त्या ठिकाणी खाली पायानं तुडवली, खाली तर टाकून दिली, परंतु पुढे मी जर पुढे निघून गेलो तर पुन्हा हा खालची मधुकरी उचलेल म्हणून पुन्हा पायंदळी त्या ठिकाणी तुडवली दादा, पायंदळी त्या ठिकाणी तुडवली. ज्ञानदादा माझे झोपडीमध्ये जातात, कुटीचा दरवाजा बंद करतात, ताटीचा दरवाजा बंद करतात आणि रडायला चालू करतात. त्यावेळेस माझी मुक्ताई छोटीशी समजावते, दादा रडायचं नाही दादा. योगी कुणाला म्हणतात? योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा रे, योगी पावन मनाचा, योगी पावन.